Ganpati Bappa, Chatrapatishivajimaharaj की.
शिवसकाल मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे नवीन एका व्लॉगमध्ये. तर आज आपण बघू शकता आम्ही चाललेलो आहोत raigadवर आणि ही आपली पहिली सर्वात मोठी ग्रुप ट्रेक आहे. तर या ट्रेकमध्ये आपल्यासोबत जवळजवळ 22 लोक आहेत आणि जे काय आहेत ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसतीलच. या व्हिडिओमध्ये मला जेवढी माहिती देता येईल तेवढी देण्याचा मी प्रयत्न केला आहे, पण बाकी आणखी इन्फॉर्मेशन होती पण वेळ कमी असल्यामुळे मी देऊ शकलो नाही तिथं, आणि जेवढा मी जमू शकते तेवढा मी देण्याचा प्रयत्न केला. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि जे काही कमेंट्स, जे काही आमच्यासाठी सजेशन असतील ते सांगा. आणि नवीन व्हिडिओ खूप तयार आहेत आणि लवकरच त्या कंटिन्यू यायला सुरुवात होतील. तर सुरुवात करूया आपल्या व्हिडिओसाठी.
तर आता आमची ट्रेक सुरू झाली आहे. ये का आई माझी, हा चला पूर्ण जवले.
सगळ्यांच्या फासल्या पासपोर्ट झाल्या. कसं आहे?
सगळ्यात सगळ्यात आहे.
नाही तरी पटकन जाऊ ना.
कसं वाटतंय?
आपण जाताना कधी जाऊ. एक नंबर.
आम्हाला इथं मग नाव नाही सर. आता खाला बोलल्यावर लाज वाटते.
कसं वाटतंय तुम्हाला?
मस्त. ही बता मला विचार.
कसं वाटतंय? पासल्या फुसफुस.
येस, मजा येते पण.
त्या ठिकाणावरून आम्ही ट्रेक सुरू केलता. आता पाव तुकडा आम्ही गाठलाय. अजून 75% ट्रेक बाकी आहे. कमीत कमी आम्हाला 1.5 ते 2 तास लागतील.
शेरप बोलतात. शेरप म्हणजे काय, तर सिंहापेक्षा पॉवरफुल प्राणी आहे. मग त्याच्या खाली बघला तर पायाखाली हत्ती दिसतोय, दिसतोय तिथे हत्ती.
हत्ती म्हणजे ती मुघल सत्ता किंवा दुसऱ्या ज्या काही इंग्रज होतं त्यांना तुडवणारा प्राणी. समजा त्याचा अर्थ असा आहे ना, ते साईडला कमळ दिसतात ना, ते एक लक्ष्मी एक सरस्वती असा त्याचा अर्थ आहे. आणि इथून ती गोमुखी आहे पूर्ण, म्हणजे सरळ कोण अटॅक करू शकत नाही डायरेक्ट. आता मोठं मोठं या असं चोराला दरवाजा चोराला जमत नसतं, तर आता असा डायरेक्ट मोठा एखादा काही येऊ शकत नाही, एखादा साईडा येऊ शकत नाही. डबल ते हॉल दिसतात ना मधील मधील, कोणी तर आता आली सेना मारायला तर वर्षी गरम झालेला तेल, बाण, डगरा अशा गोष्टी टाकल्या जातात. त्याच्यासाठी ती भाग आहे सगळा. हा विजितपूर आहे ना, त्याची नावावर दोघांची नावं ठेवलेली आहेत, जय आणि विजय. जय आणि विजय, विष्णुदेव, विष्णुदेव त्याच्या पहारेकरी होतं, त्यांच्या नावावर जय विजय अशी नावं आहेत त्यांची दोघांची.
वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस महाराजाधिराज राजा शिव छत्रपती महाराजांचा राजा शिव छत्रपती महाराजांचा राजा शिव छत्रपती महाराजांचा छत्रपती संभाजी महाराज की जय. swarajya जननी जिजाऊ माऊ साहेबांचा नमो पार्वती पते. पवन पुत्र हनुमान की जय.
हा, तर महाराज जेव्हा या गडासाठी म्हणजे राजधानीसाठी तयारी करत होतं की राजधानीची सर्व तयारी, बांधकाम चाललेला. आता महाराजांनी गडावर 5 असं मोठं एवढं तलाव, 5 मोठं एवढंच याच्या आसपास हौद आणि जवळजवळ 44 टाके बांधलेले आहेत गडावर अख्ख्या पाण्यासाठी, वर्षभर साठ्यासाठी. तर जेव्हा हे गंगासागर तलावाचा बांधकाम चाललेला, महाराजांनी बघितलेला का इथं पाणी लागू शकतंय वगैरे, ते चाललेला काम. आणि एका दिवशी सकाळ म्हणजे झाली नव्हती, सकाळ असतं ना आपला उजेडाच्या अगोदर तो उजेड, तेवढ्या उजेडात महाराज आले, खाली आलं, तर इथं बुरुजाच्या खाली आलं आणि ते बघत होतं काम चाललेला. तर तिथं जे कामगार असतात ते त्यांचं काम चाललेला खोदाचा सर्व तलाव. मग त्यांचा जो मॅनेजर असतो, आपण ठेकेदार बोलतो तसा, तो आला महाराजांच्या जवळ. महाराजांनी त्याला विचारला की पाणी लागला का? मग त्यांनी नकारार्थी बोलला का नाही लागला. तर मग महाराज चिंतित पडलं का मी एवढे लोकांसाठी, प्रजेसाठी, यांच्यासाठी एवढं तलाव बांधलं, सगळ्याला पाणी लागला, पण हा राजवाडा, हा पाणी फक्त राजवाड्यासाठी, बालेकिल्ला आहे, इथं फक्त महत्वाचं माणसं राहत, मग ते पाणी नव्हतं लागत. तर एक तसंच ते यान पडलं, चिंतित होतं महाराज. तेव्हा धुक्यातून पावलांचा आवाज यायला लागला. एक माणूस चालतोय, 6 फुटी उंचीचा, केस पक्क वाढलेलं, जटा, जटा माहिती ना, ते जाडवालं, ते जटावालं, आणि व्याघ्र कपडे घातले, व्याघ्र म्हणजे वाघाचं कपडं, वाघाचं कपडं घातलेलं. आला जवळ, सगळं बाकीचं गप, काहीच बोलत नाही, सगळी शांत. आलं जवळ, त्याने विचारला काय आहे, काय प्रॉब्लेम आहे, कशाला चिंता करतेस? तो बोलतो मी एवढा सर्वांसाठी करतोय पण माझ्यासाठी पाणीच नाही लागत. मग तेव्हा जी व्यक्ती होती त्याही काय केलं, पुढे गेलं, हातात त्यांची त्रिशूल होती, तो त्रिशूल ल्यावा मारला, खडकावा मारला आणि तिथं तो त्रिशूल हादरायला लागला आणि तिथून पाणी यायला लागलं, पाणी यायला लागला.
खडकावर.
नंतर मग ते पाणी आला तसं ते त्रिशूल काढून महाराजांजवळ आलं. सर्व बाकीचे जेवढे सामंत्री होते आसपास तर सर्व गप, काहीच बोलायला काहीच चान्स नव्हती. मग नंतर ते काय बोललं, तू चांगला करतो दुसऱ्यांसाठी, म्हणजे आता तेही शब्द वेगळा होता पण ते काय बोलले का तू चांगला करतोस, तुझा तुम्ही जरी आपण पीठ कालवतो ना परातान, त्यांनीही कालवलं त्यांनी तुला पाणी लागल, असं ते बोलला, असं बोलला. आणि जसा सकाळ व्हायच्या आधी परत ते या गेलं आपलं परत रिटर्न दुकान गायब झालं व्यक्ती. तेव्हा एक पंत होतं बालाजी चिटणीस म्हणून, माहिती असते बालाजी चिटणीस. ते काय बोललं की साक्षात या शिवासाठी, म्हणजे महाराजांना पण शिव पण बोललो, या शिवासाठी स्वर्गात लोकातला शिवा गंगा इथं अवतरून आली, म्हणून या तलावाचं नाव गंगासागर आहे. आणि जेवढाही अभिषेकाला पाणी आणलेलं तो या तलावातच सोडलेला आहे. म्हणजे 7 नद्यांचा जो होता इथं सोडलेला आहे, त्याच्यामुळे याला गंगासागर तलाव म्हणतात.
कडेलोट केला नाही मॅडम.
ठीक आहे, आता आपण हे करू आपला पुढचा.
वेगळेच काही, यो दुकान वेगळा, यो दुकान वेगळं.
नाही, एकटाच आहे दुकान.
इथं सामान ठेवण्यासाठी जागा, इथं राहण्यासाठी असेल बहुतेक तरी.
जुने कालांची इथे सुरुवात करते, म्हणजे तुम्हाला नीट सांगता येईल. तर मालोजी राजे कोणाला माहिती आहे? कोण?
हा माहितीये, छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा.
कोण? आजोबा, बरोबर. छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा मालोजी राजे, ते एक शेतकरी होते, पुण्यातले शेतकरी होते.
आजोबा.
तर त्यांना शेती करताना गुप्तधन सापडला. आता गुप्तधन सर्वांना माहिती आहे, सोना चांदी पक्का. तर ते वेळेला काय होता, आपल्याला एवढा हे व्यापारी नव्हतं, शेतकरी होतं, त्याच्यामुळे ते स्वतःजवळ ठेवू शकत नव्हतं. का ठेवू शकत नव्हतं? तर कोणी लुटेरा येऊन लुटून जाईल. तर त्या ते वेळेला कसा होता, तो व्यापारी जे काही व्यापारी करत होतं त्यांना संरक्षण होता सगळीकडचे, ते अमाऊंट देत, म्हणजे प्रत्येकाला टॅक्स देत, त्याच्यामुळे त्यांना संरक्षण होता, तर त्यांना कोण लुटू शकत नाही. त्याच्यामुळे त्याही काय केला, तर एक शेषापा नाईक गुंडे, हा शेषापा नाईक पुंडे, पुंडे पुंडे नावाचा एक व्यक्ती होता, त्याच्या जवळ गेलं, त्याला काय बोललं, माझा हा गुप्तधन आहे, एक तू सांभाळून ठेव एक वर्ष, मी 8 महिन्यासाठी चालले. ते कसं होतं, 8 महिने लढाईसाठी जात, 4 महिने बाकीचं पावसाळ्याच्या याला कर शेतीला साठी, असा सगळ्यांचा यूज पॅटर्न होता A to Z. ते वेळेत असंच पॅटर्न, म्हणजे 12 महिने जर लढाई नसत, तर शेतीसाठी जात, मी चाललो लढाईसाठी, 4 महिने म्हणजे येईन मी 12 वर्ष. मग नंतर तेव्हा जो आला मालोजीराजे आले तेव्हा शेषाप्पा नाईक यांनी त्यांना प्रामाणिकपणे सर्व गुप्तधन परत दिला. त्याच्याने ते खुश झाले. मग सर्व झाला. त्याच्यानंतर मग शेषाप्पा नाईक काय बोलले, आता तुमच्याकडे गुप्तधन एवढं आलाय, आता तुम्ही साधं मावलं नाही राहिलं, म्हणजे जे सैनिक होतं ते नाही राहिलं, आता तुम्ही सरदार लेवलचा, म्हणजे तुम्ही आता सैनिकांना स्वतः पगार देऊ शकता, एवढा तुमच्याकडे मालमत्ता आली. मग ते काय आता मग तो हसायला लागलं, मी तर साधा शेतकरी आहे, मी कसा माणूस नाही बोलतो वशील, तर मला एक वचन पाहिजे तुमच्याकडची. त्यांनी ते वेळेला जेव्हा काहीच अस्तित्व नव्हतं ते वेळेला काय बोललं की जेव्हा तुमच्या घराण्यात जो कोणी राजा म्हणेल त्याचा ट्रेजरी म्हणजे खजिन्याचा प्रमुख कुठल्या तरी गोष्टीचा म्हणा माझा माणूस प्रमुख पाहिजे, असा वचन घेतला त्याच्याकडशी. आणि त्याच्यानंतर शेषाप्पा नाईक यांचा मुलगा तो शहाजीराजेंसोबत होता. त्याच्यानंतर त्यांचा नातू बाबाजी नाईक पुंडे, बाबाजी नाईक पुंडे हा यांच्यासोबत होता, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत होता. मग तेव्हा जेव्हा महाराजांनी हा या केला तर आता इथं काय होता, बाजारपेठ चालायची. तर बाजारपेठ वेळेला असा नव्हता का यायचा खरेदीचा सामान जेव्हा, इथं सामान काहीच मिळत नव्हता, एकही सामान नसं मिळत. इथं काय व्हायचा, 44 दुकानात, 44 दुकानात प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणाची माणसं, राजस्थान बोला किंवा वेगवेगळे, शक्यतो पश्चिम साईडची, कारण ते वेळेला पश्चिम साईडला जास्त व्यापार होत होता, तर शक्यतो पश्चिम साईडची माणसं होती, प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणीचा, असा का फिक्स नाही झाला. तर ते वेळेला सामान इथपर्यंत वरती आणणं परत नेणं ना, ते काय एका पोतीसाठी नाही, मोठंचे मोठं नेत पक्का नेत सामान लागत. मग ते बंदरांवर त्यांचं सामान येईल. मग इथून मग पावती, आता आपण बोलतो ना चेक, तशी ती पावती बनवली जाईल आणि ती पावती जाऊन जेव्हा तो बंदरावर जाईल तेव्हा त्याला तो सामान दिला जाईल. तर चेक पण कसं होतं, प्रत्येक का एक्सेप्ट नाही करे, आता जसा वेगळ्या बँकेचा एक्सेप्ट नाही करू शकत तसा ते वेळेला पण सिस्टम होती का ये वेळेला मी म्हणा मी बँकेशी म्हणजे वैर आहे, माझं चालणार नाही लोकांशी, मग तो काय करणार, ते दुसऱ्या नंबरच्या दुकानावर जा, तिथं तो चालवून जाईल. मग हे आता या वेळेला काय होतं, तिथं भांडणं होत वगैरे, कारण ते आहे व्यापाराचा विषय आहे, भांडणं होत. ते वेळेला मग महाराजांनी कोणतरी प्रमुख पाहिजे जी, कारण इथं जे काही व्यापार करत ते साधी लोकांना नव्हती, आपली नॉर्मल व्यापार करणार नव्हती, सर्व एक प्रमुख मोठ्या मोठ्या व्यक्तीचे हे होतं, मेन मेन माणसं होती. त्याच्यामुळं न ती कंप्लेंट डायरेक्ट राजांच्या जवळ आली नाही पाहिजे असा नियम होता. त्याच्यामुळे इथं एक माणूस होता जो ही सर्व हँडल करेल. न याच्यान जर तेव्हा ती सेटिंग म्हणजे तुझा इथं चेकडे चाललं इथं चालवते, मग याच्यान ती थोडीशी ते प्रमुखाला म्हणजे राज्याला कमिशन एक प्रकारे मिळायची, अशी त्यामुळे कमिशन चालायची. तर याच्यासाठी मग प्रमुख निवडला न तो प्रमुख होता यांचा जे पुंडे बोलून बाबाजी पुंडे त्यांचा नातू मालोजीरावने ज्यांना वचन दिलता त्यांचाच नातूला इथं प्रमुख निवडला. आणि मग त्याचं नाव काय होता? शेषापा. शेषापा त्याच्याशी हा चिन्ह शेषनागाचा आहे. याच्यामुळं हा प्रमुखाचा वाडा आहे, दुकान आहे. आणि दुकान कसा होता, इथं मेन माणसं बसतील, व्यापार करतील, तुला किती पोटली पाहिजेत, कशी पाहिजेत, मग तिथं डील होणार, तुला किती पैसे भेटेल, ते सगळं डील होणार. आतल्या दोन खोल्या मध्ये जेल होता, एके साईडला सगळं मेन कागदपत्र आणि एके साईडला चलन, आपण बोलतो ना टोल नाकाची पावती तशी, कारण तर प्रत्येक ठिकाणी घाटात टोल नाकाच असं, प्रत्येक ज्याचा ज्याचा एरिया त्याचा टोल नाकाचं, त्याच्या त्या पावत्या, आणि लास्टला जेवण बनवणार, अशा तोंड होतात. आता इथं माणसं फक्त 5 जण कामाला. एक मिनिट हा, काय नाव, मेन मालक एक प्रकारचा मॅनेजर, एक त्याचा क्लार्क म्हणजे त्याचा सगळं लिखाण काम करणार, एक जेवण बनवणारा आणि 2 हारकरी म्हणजे आपण बोलू शकतो काम करणारी, वजन उचलणारी 2 माणसं, 5च जण, त्याचे एक्स्ट्रा कोण नसायचं, एवढाच फिक्स असायचा. आणि ते माणसं मग सांगणार, मग इथून जाणार तो माणूस पावती देणार त्याला. इथली जेव्हा डील झाली का जाणार तिथं मेन कार्यालय राजवाड्यान सचिवालयामध्ये जाणार, तिथं मग तो शिक्कामोर्तब करणार आणि तिथं मग पावती देणार जाणार आपल्या. का तर आपलं जेवढंही घाट होतं महाराजांनी ते वेळेला जेव्हा ते आपला राजगड राजधानी होती, राजगडमध्ये काहीच चालत नसतं, फक्त शेती आणि फक्त शेतीवर राज्यकारभार चालू शकत होता. महाराजांना हे करत होता, राज्याभिषेक करत होता. आणि ते का करत होता तर तिथलंच जे मराठी होतं ते एरियांचं, ते महाराजांना मान नसत देत, म्हणजे तू राजा नाही तुला का मान दे असा विषय होता. पण तेव्हा त्यांनी विचार केला का राज्याभिषेक, राज्याभिषेक असा राज्याभिषेक पण होता, राजाभिषेक होता शब्द का तर राजाचा अभिषेक असा अर्थ होता. राजाचा अभिषेक केला, जसा आपण पिंडीचा अभिषेक करतो तसा टाईप राजाचा अभिषेक केला. मग ते राजाचा अभिषेक करण्यासाठी जर सुरतेची लूट करत, आता जर माझ्यात प्रत्येक ठिकाणी आता खरं खर्च होता, छोटा खर्च नव्हता, कोट्यवधी खर्च होता, तर मग ते प्रत्येक वेळी जर लूट करायला लागलं तर जनता विचार काय करीन का हा तर राजा लुटारू आहे, लुटतय ना करते काम. मग महाराजांनी काय विचार केला की आपल्याला व्यापारात पडायला लागलं, मग त्याच्यासाठी इथं राजधानी, आणि इथं राजधानी का निवडली गेली तर अख्खा कोकणावर कब्जा आहे, कोकणात पडतंय रायगड हा कोकणात पडतोय पूर्णपणे, अख्खे कोकणात जवळजवळ 44 बंदरे होती, आता ह्यात जवळजवळ 44 बंदरावर कब्जा ठेवण्यासाठी. आणि एक घाट, जेवढ्याही घाटात घाटांवर टॅक्स चालत, तुला सामान्य व्हायचं आहे पैसे दे तर जा. याचे मुलं व्यापारासाठी हा असा सर्व बाजारपेठचा सर्व नियोजन महाराजांचा असा होता का फक्त याच्यात नाही म्हणजे व्यापारात नव्हतं, त्यांना जवळजवळ 35 गुरु होतं, त्याही 35 कला शिकलेल्या आहेत महाराज. वास्तुशांती बोला सर्व, टेक्निकल इंजिनिअरिंग. आता प्रत्येक इंजिनिअरिंग बघला तर प्रत्येक आता इथं कोकण म्हणल्यावर पाऊस भरपूर, सर्व ठिकाण बुर, वरती गड पण बुरला बुराचं, पण महाराजांचा हा raigad कधीच बुरला नाही. कारण तर ड्रेनेज सिस्टीम, पाणी जावाची व्यवस्था सगळीकडे आहे, सगळ्या ठिकाणी आहे. ते बघा होल बनवलेलं प्रत्येक ठिकाणी, हे होल त्यांच्यासाठी आहे, पाणी वाहून जाण्यासाठी असं बनवलेलं आहे. तर महाराजांची जर प्रत्येक वस्तू आता पण गेलो ना तर बघा तिथे इंजिनिअरिंगचा प्रत्येक गोष्टी हा विचार करून बनवलेला आहे. जिथं आपण बघितला संडास बाथरूम आपण जो बोललो तो फक्त संडास बाथरूम पुरता मर्यादित नव्हता. ती जी काही विष्ट होती म्हणजे जे काही खाली जाय जमाव आहे खड्ड्यात, तिथं ते माती टाकत, मातीशी खत तयार करत आणि झाडं लावत, म्हणजे एवढा पुढचा विचार करून तयार ठेवलेला होता त्यांनी. अशा प्रत्येक गोष्टी असा काहीच नव्हता. इथं समोर बाजारपेठ का तर सगळा लक्ष समोर आला पाहिजे असा होता. इथं सर्व मेन. आता यातला जी डावी साईड आहे, डावी साईडला मेन मेन कार्य करतात सर्व सर्व पुजारी पुजारी जे काही पूजा काम करत मंदिर होते, एवढी मंदिरात ते सर्वांची इथं ही सर्व अशी व्यवस्था होती. आणि बाकीची सर्व ही माहिती अशी होती का व्यापार वाढवण्यासाठी मेन महाराजांनी रूट केली, पण व्यापारांशी जास्त लक्ष व्यापारावर दिला. त्याच्यामुळे जवळजवळ जेव्हा काउंटिंग केली, अंदाज लावला का महाराजांकडं जवळजवळ 17 लाख सिक्क होतं सोन्याचं. 17 लाख सिक्क म्हणजे किती झालं मोठं, 32 मन सोन्याचा सिंहासन. पण झोपाला लाकडीच हे होता सोफा, काही याने सिंपल लाकडीचा होता. म्हणजे महाराजांचा राहणीमान असा होता.